ईश्वरीने दिलं लावण्याला तिच्या प्रश्नाचं उत्तर. ईश्वरी आणि अर्णवच्या नात्याला होणार का सुरुवात? tu hi re maza mitwa ही मालिका सध्या एका रंजक वळणावर सुरू आहे. मालिकेत ईश्वरीला अर्णवबद्दल असलेल्या आपल्या मनातील भावनांची जाणीव झाली आहे, तर दुसरीकडे लावण्या ईश्वरी आणि अर्णव या दोघांना वेगळी करण्याचा प्रयत्न करत आहे. यातच आता लावण्याने अर्णवच्या कॉफीमध्ये बेशुद्ध होण्याचं औषध मिसळून त्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न केला होता, पण मध्येच ईश्वरीने येऊन लावण्याला तिच्या ह्या प्रश्नांचं चांगलंच उत्तर दिलं आणि लावण्याला धमकी देखील दिली आहे. तर ईश्वरीच्या ह्या धाडसाचे लावण्या नक्की कशा पद्धतीने सामना करेल? या गोष्टीनंतर ईश्वरी आणि अर्णव यांच्या नात्यामध्ये नवं कोणतं वळण येईल हे जाणून घेण्यासाठी tu hi re maza mitwa ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.